जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या शाळेचा वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात साजरा. 1 ऑगस्ट 2024 वार गुरुवार रोजी जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानगंगा वनजीवन अभयारण्य खामगाव येथे किमान 1 ते 2 वर्ष वयाच्या 200 रोपाचे वृक्षारोपण केले. ज्ञानगंगा अभयारण्याचे वन परिक्षेत्र अधिकारी बुलढाणा चेतन राठोड व दीपेश लोखंडे, वन परिक्षेत्र अधिकारी खामगाव या कामी यांचे सहकार्य लाभले. वृक्षारोपण झाल्यानंतर चिचपाटा अभयारण्यामधील प्लास्टिकचा कचरा जसे पन्नी, पाणी बॉटल या सर्व जमा करून साफसफाई करण्यात आली. या उपक्रमासाठी ज्ञानगंगा अभयारण्याचे कर्मचारी बोबडे वनपाल, पवार वनरक्षक, मोरे वनरक्षक, वाडेकर मॅडम वनरक्षक तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सो पुष्पा कोळी, राणे, सेजूळ, पवार, निकष, जाधव सर, चव्हाण सर व शिक्षकेतर कर्मचारी गर्जे, बापूजी कळमकर तसेच अनिल गव्हाळे, विकास पवार, दयाराम गवळी, धम्मपाल खंदारे तसेच अभयारण्यातील कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून झाल्यानंतर बोबडे साहेब वनपाल यांनी अभयारण्याविषयी व प्राण्याविषयी तसेच वृक्षाचे महत्त्व अतिशय चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना समजून सांगितले. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra 1 news, Khamgaon. Video आवडल्यास व्हिडिओस लाईक करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.